प्रत्येक भारतवासियाचं मान अभिमानाने उंचावले आहे आणि त्याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, त्यांचं सरकार आणि आपले लष्कर, त्याच्यामध्ये हवाई दळ आहे, पायदळ आहे, नाविक दळ आहे आणि त्यांना सपोर्ट करणारे इतर ज्या काही लोक आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं समर्पक नाव सुद्धा दिलेलं आहे. सत्तावीस अठ्ठावीस आमच्या भगिनींचं त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या पतींना गोळ्या घातल्या गेल्या आणि त्यांचं कुंकू पुसलं. त्या कुंकुवाचा बदला आपल्या भारताने घेतलेला आहे. निश्चितपणे जे आहे ही जी कारवाई जी आहे अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली आहे. पाकिस्तानच्या जी मध्ये बडबड बडबड चाललेली होती त्याचा सुद्धा फुगा पूर्णपणे फुटलेला आहे. यामध्ये विरोधी पक्षाचे सगळेच नेते, राहुल गांधी असतील, पवार साहेब असतील किंवा ठाकरे असतील महाराष्ट्रातले, ही सगळी मंडळी जी आहे ते अतिशय अभिमानाने या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करत आहे की अमेरिकेने सुद्धा पाकिस्तानला सांगितलं की तुम्ही रिटालिएट करू नका, तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका, कारण दहशतवाद्यांवर त्यांचा हल्ला आहे. आणि आपले जे सेना दलाचे जे प्रवक्ते आमच्या भगिनी आलेल्या होत्या लष्करातल्या, त्यांनी सुद्धा आता जी प्रेस घेतली त्यांनी स्पष्टपणे सांगितलं एकाही सामान्य नागरिकाला धक्का लागलेला नाही पाकिस्तानच्या. आम्ही फक्त जे दहशतवादी आहे, मग ते शिक्षण देणाऱ्या संस्था असेल, ठिकाणं त्यांची जी आहेत दहशतवाद्यांची, त्यांच्यावरच केवळ आम्ही हल्ले केले आहे. सामान्य नागरिकांना कुठलाही आम्ही त्रास आमच्या ह्या कारवाईमुळे झालेला नाही. नागरिकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींना जे आहे पूर्णपणे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. ब्लॅकआउट सांगितल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या घरापासून दिवे बंद करणं, कुठे हल्ला झाला तर काय करणं, त्याचे सुद्धा जे आहे प्रशिक्षण दिलं जात आहे टीव्ही द्वारे सुद्धा आणि सरकारच्या द्वारे सुद्धा. आता एक गोष्ट फार अतिशय महत्वाची आहे, हे सगळं करत असताना आपण आपल्या देशामध्ये एकतेची भावना जी आहे अतिशय दृढपणे जे आहे जगाच्या समोर आणणं गरजेचं आहे. भारत सरकारचे सुद्धा जे काही निर्णय जे आहेत, सूचना आहे, तर तंतोतंत पालन आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि आपसात कुठेही या वेळेला तंटे बखेडे, आपसात पक्षाचे जे एकमेकाच्या विरुद्ध जे जे काय असेल ते हे अजिबात होता कामा नये. अतिशय शांतपणे पण दृढपणे जे आहे आपण ह्या आपल्या सैनिकांच्या, लष्कराच्या पाठीमागे, सरकारच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. या दहशतवादाच्या विरुद्ध जी कारवाई भारत करेल त्याला आमचा पाठिंबा राहील, असं सुद्धा अनेक देशांनी जाहीर केलेलं आहे.